नमस्कार, मी Kiran Thakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. आज मी आपल्या कुंडलीविषयी आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे. खूप जण प्रश्न करतात की आमच्या कुंडलीमध्ये गुरुग्रह आमचा मजबूत नाही आहे. आता गुरु काय असतो? गुरु या शब्दामध्येच आपलं उत्तर आहे. गुरु म्हणजे मार्गदर्शन करणारे. तुमच्या जीवनात तुम्हाला कोणी पण भेटो, चांगलं या वाईट, तो तुम्हाला काही ना काही शिकून जातो. जर लगातार तुम्हाला चांगल्या लोकांची ओळख होत नाही आहे, तुम्हाला मिळत नाही आहे, लगातार तुम्ही कोणाचं ऐकून तुमच्यासोबत उलटं होत आहे, तर समजायचं आपल्या कुंडलीमधला गुरु हा आपल्यावरती काम करत नाही. मग आता गुरु कशा प्रकारे चांगला करावा? गुरु चांगला करण्यासाठी तुम्ही ज्या पण लोकांना मानता त्यांचा आदर करणे, तुमची वाणी चांगली ठेवणे, तुम्हाला कोणी काही जरी बोललं तरी तुम्ही त्यांना आशीर्वादच दिला पाहिजे, याला गुरुग्रह म्हणतात. जेव्हा आपल्या कुंडलीमध्ये गुरुग्रह चांगला असतो ना, तर असं समजायचं आपली बोलण्याची स्किल आणि आपल्याला खूप चांगले म्हणजे विचार येतात. आपण म्हणतो ना लगातार मला निगेटिव्ह विचार येतात, तर अशा वेळेस तुमचा गुरु आणि राहू हा खराब असतो. म्हणून गुरुग्रह चांगला होण्यासाठी पिवळ्या कलरचा तिलक रोज कपाळाला लावणे आणि सगळ्यांना रिस्पेक्ट देणे.